इको फोर व्हीलर वाहन चोरी करणारे आरोपी टिटवाळा येथून क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत दोन मार्चला इको फोर व्हीलर चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोनचे अंमलदार यांनी तांत्रिक माहिती तसेच सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करत सदर फोर व्हीलर गाडी टिटवाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून प्रभास राजूसिंग जुन्नी आणि सोनूसिंग साकूरसिंग तिलपितिया यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करत आहेत आणि सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी आदींनी ही कारवाई केली आहे. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.